नमस्कार सर्व एमपीडब्ल्यूच्या आपल्या बांधवांना या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि हार्दिक हार्दिक अभिनंदन, कारण की या ठिकाणी तुमच्यासाठी अतिशय महत्वाची या ठिकाणी अपडेट्स आलेली आहे. ही अपडेट्स काय आहे? या ठिकाणी राष्ट्रीय हत्तीरोग नियंत्रण पथक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला ही अपडेट आलेली आहे, मात्र आपल्याकडे उशिरा पोहोचलेली आहे. तरी सुद्धा या ठिकाणी काय अपडेट्स आहे आपण या ठिकाणी पाहणार आहे. तत्पूर्वी एमपीडब्ल्यूच्या दोन हजार चोवीस मध्ये जी परीक्षा झाली होती त्या जवळपास चारशे विद्यार्थी आपल्या या ठिकाणी पास झाले होते आणि या विद्यार्थ्यांच्यामुळे आता नवीन दोन हजार पंचवीस ची या ठिकाणी आपली एमपीडब्ल्यू ची बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे, ज्याच्यामध्ये तांत्रिक सहित तांत्रिक सहित नॉन टेक्निकल पदास अभ्यासक्रम सुद्धा या ठिकाणी आपण कव्हर करणार आहे, ज्याच्यामध्ये vector borne disease, water borne disease, साधारणतः तीस प्रकारचे वेक्टर बॉर्न डिसीज आणि वीस प्रकारचे वॉटर बॉर्न डिसीज अशा पन्नास प्रकारच्या वेगवेगळ्या जीवाणू त्या जे प्रकार आहेत आजार, त्यांचं सर्व्हिलन्स, त्यांचं औषध, उपचार, लक्षणं, लसा या सगळ्या गोष्टीची माहिती या बॅचमध्ये आपण घेणार आहे. तर आपण ही बॅच जॉईन करू शकता. तसंच या बॅचमध्ये जी आपली एक खास करून सॅनिटरी इन्स्पेक्टर आणि एमपीडब्ल्यू साठी आपली अजून एक ऑफलाईन बॅच सुद्धा पंधरा तारखेपासून सुरू होत आहे पुण्यामध्ये, ज्याच्यामध्ये फक्त तीसच विद्यार्थ्यांचा समावेश असणार आणि दोनशे टक्के गॅरंटी तुम्हाला सिलेक्शनची दिली जाणार आहे. लक्षात ठेवा, दिवसेंदिवस स्पर्धा ही वाढत झालेली आहे, कारण की तुम्ही जसे एमपीडब्ल्यू झाले असे इतर लोकांना सुद्धा आता एमपीडब्ल्यू बद्दल माहिती झालेलं आहे. त्यामुळे ती बॅच आणि ज्यांना या ठिकाणी पुण्याला येऊन राहणं होऊ शकत नाही अशांसाठी आपण ऑनलाईन पद्धतीनं एमपीडब्ल्यू ची बॅच पाच तारखेपासून पाच फेब्रुवारी पासून या ठिकाणी सुरू करत आहे, जी घरी बसून तुम्ही या ठिकाणी स्पेशल मेंटरशिप बॅच वेगळी, रेग्युलर बॅच वेगळी. रेग्युलर बॅचची फीस आपली पंचवीसशे रुपये आहे आणि मेंटरशिपची बॅचची फीस जी आहे ऑनलाईन साठी तुम्ही फोन करून चौकशी करू शकता. नंबर देतो मी तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉल करायचा आहे. तसंच जी ऑफलाईन बॅच आहे तीची चौकशी सुद्धा तुम्ही या नंबरवर करू शकता. पंधरा तारखेपासून फक्त तीसच जणांची आपली ती बॅच असणार आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन सुद्धा, तर तुम्ही ती जॉईन करू शकता. तर तुम्हाला खुशखबर अशी आहे की बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी खंड दोन नुसार तुमची जी वेतन श्रेणी एस एट होती, किती होती वेतन श्रेणी एस एट होती, ती आता एस नाईन म्हणून या ठिकाणी लागू केली जाणार आहे. किती? एस नाईन म्हणून तुमची आता लागू केली जाणार आहे आणि त्यामुळे तुमचा पगार आता या ठिकाणी भरपूर वाढणार आहे. काय होणार आहे? भरपूर वाढणार असल्यामुळे या ठिकाणी बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी यांना बक्षीस समिती अंतर्गत खंड दोन अन्वये वेतन स्तरामध्ये बदल करून एस एट ऐवजी एस नाईन करण्यात आलेला आहे. सदर निर्णयान्वये कर्मचारी यातील एक एक दोन हजार सोळा ते एकतीस दो एक दोन हजार तेवीस पर्यंतच्या कोणत्याही प्रकारची थकबाकी अनुज्ञेय राहणार नाही याचे निर्देश देण्यात आलेले आहे. प्रत्यक्षात सर्व कर्मचाऱ्यांना एक दोन दोन हजार तेवीस पासून सदर लाभ अनुज्ञेय होणार आहे. करता सदर सर्व कर्मचारी यांनी याची नोंद घ्यावी. या पत्राद्वारे आरोग्य कर्मचारी यांना आदेशित करण्यात येत येऊन आपल्या कार्यालयामध्ये येऊन सदर खंड दोन नुसार एस नाईन हे लागू करतील. म्हणजे तुमचं पेमेंट वाढलेलं आहे. एस एट ही तलाठ्याची पदवी आहे. आता तुम्ही एस नाईन मध्ये गेलेले आहे. काय गेलेलं आहे? एस नाईन मध्ये गेलेलं आहे. निश्चितच आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी पगार वाढलेला आहे. त्यामुळे तुमचे जेवढे मित्र मैत्रीण असतील सगळ्यांनी पटापट डबल अकॅडमीची एमपीडब्ल्यू ची बॅच जॉईन करायचं तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुमचं आता एस नाईन या ठिकाणी काय झालेलं आहे? पेमेंट झालेलं आहे. तुमचे सुद्धा फोटो अशा प्रकारे या ठिकाणी लागणार आहेत. सर्व बहुउद्देशीय कर्मचारी आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि नवीन पगार वाढ झाल्याबद्दल तुमचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करायचा. एस नाईन या ठिकाणी तुमचं पेमेंट श्रेणी झालेलं आहे, त्यामुळे तुमचं आता पेमेंट या ठिकाणी इन हँड मध्ये तुम्हाला जवळपास बेचाळीस हजार रुपये, जे तुम्हाला या ठिकाणी त्रेचाळीस हजार रुपये पेमेंट मिळत होतं ते पेमेंट तुमच्या आता त्रेचाळीस हजार रुपये तुमच्या इन हँड येणार आहे. म्हणजे तुमचं पेमेंट आता या ठिकाणी पन्नास हजाराच्या या ठिकाणी जवळपास तुमचं नेट या ठिकाणी जाणार आहे. त्याबद्दल धन्यवाद आणि thank you.